कोल्हापूर ते पुणे या वंदेभारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे गाडी पुढे पुण्याला रवाना झाली आहे. या रेल्वेमुळे केवळ चार तासात सांगलीहून पुण्याला पोहोचता येत असल्यामुळे सांगलीकर मंडळींनी या गाडीचे मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात बँडबाजासह स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. हा कार्यक्रम शेकडो लोकांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनवर पाहिला. त्यानंतर कोल्हापूरहून वंदेभारत रेल्वे पुण्याला रवाना झाली. ही गाडी कोल्हापूर, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा आणि पुणे अशी धावणार असून आज या वाहतूक सेवेला मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला आहे. सांगलीसारख्या छोट्या स्टेशनवर वंदेभारत ट्रेन थांबणार असल्यामुळे या परिसरातील व्यापारी, नोकरवर्ग यांना पुण्याला ये जा करण्यासाठी एक वेगवान साधन या रेल्वेमुळे उपलब्ध झाल्याने प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सांगलीची हळद, बेदाणा या कृषी उत्पादनांच्या व्यापाराला या रेल्वेमुळे अधिक चालना मिळणार असल्यामुळे व्यापारी वर्ग सांगलीला प्राधान्य देईल अशी भावना येथील नागरिक व्यक्त करत आहेत. वंदेभारत रेल्वेचे सांगलीत स्वागत करण्यासाठी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आयुक्त शुभम गुप्ता, स्वाती शिंदे, सविता मदने, अश्विनी तळेकर भिसे, प्रीती काळे, गीता पवार, उर्मिला बेलवणकर, कल्पना कोळेकर, सतीश साखळकर, नीता केळकर, शेखर इनामदार, पप्पू डोंगरे, स्वाती शिंदे, भारती दिगडे तसेच भाजपाचे अन्य पदाधिकारी, मोठ्या संख्येने नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
मी विवेक कुमार, ट्रान्सपोर्टेशन इन्स्पेक्टर आहे रेल्वेमध्ये. ते वंदेभारत एक्सप्रेस आजपासून आज इनॉग्रेशन होते. आज चालू झाले हुबली से पुणे आणि कोल्हापूर पुणे. तीन दिवस हुबली पुणे आहे आणि तीन दिवस कोल्हापूर पुणे आहे. ते मोदीजीचे फार मोठी संकल्पना आहेत ते रेल्वेचे विकास करायचे. त्याचे क्रम में ते गाडी वंदेभारत आपल्याकडे बरेच दिवस डिमांड होते, पश्चिम महाराष्ट्राला गाडी नाही होते. ते लोकल खासदार आमदार आपले मिरजचे आहेत, खाडे साहेब आहेत, सांगले कोल्हापूरचे गाड महाडिक साहेब आहेत, त्यांचे डिमांड बरेच दिवस होते प्रधानमंत्रीला. ते प्रधानमंत्री स्वीकार केली आता आणि दिले वंदेभारत दिलेलं आहे. तीन दिवस कोल्हापूर, तीन दिवस हुबली आणि भविष्यामध्ये अजून देणार आहे काहीतरी पश्चिम महाराष्ट्राला. त्यासाठी मी सगळे रेल्वे कर्मचारीतर्फे प्रधानमंत्रीचा आभार मानतो आणि सांगलीकडचे पण आभार मानतो, जसा सहकार्य केला आणि गाडी सफल झाली इनॉग्रेशन आज.
कोल्हापूर ते पुणे वंदे भारतची सुरुवात सांगलीतून झाली.
अ, नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज देशामध्ये चार तासात पुण्यात जायचं, भविष्यामध्ये सांगली आणि पुणे हे जवळ आणण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.